नवापूर नगरपरिषद निवडणुकीच्या रणधुमाळीमुळे संविधान दिन साधेपणाने साजरा होणार, युवा संघर्ष समितीचा निर्णय. नवापूर शहरात गेल्या 2 महिन्यापासून भारतीय संविधान दिनाची जय्यत तयारी सुरू असतानाच आता नगरपरिषद निवडणुकीच्या रणधुमाळीमुळे हा उत्सव अतिशय साध्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समितीने याबाबत माहिती दिली असून यंदाचा संविधान दिन मोजक्याच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत साजरा केला जाईल. महत्वाचे बाब म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समितीच्या वतीने पहिल्यांदा संविधान दिनानिमित्त मोठ्या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. या पहिल्या पहिल्या सोहळ्यासाठी गेल्या 2 महिन्यापासून समितीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या उत्साहाने तयारी करत होते. या तयारीचा भाग म्हणून समितीच्या वतीने शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसराला रंगरंगोटी करण्यात आली असून परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. यामुळे शहरात एक वेगळे चैतन्य निर्माण झाले. मात्र अचानक जाहीर झालेल्या नगरपरिषद निवडणुकांमुळे शहरात राजकीय धामधूम सुरू झाली आहे. निवडणुकीची आचारसंहिता आणि प्रशासनावरील ताण लक्षात घेता तसेच गर्दी टाळण्याच्या उद्देशाने समितीने मोठा कार्यक्रम रद्द करण्याचा समंजस निर्णय घेतलाय. त्यामुळे आता 26 नोव्हेंबर रोजी होणारा संविधान दिनाचा कार्यक्रम हा अत्यंत साध्या पद्धतीने आणि मोजक्याच प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. यावेळी संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन आणि महामानवांना अभिवादन करून संविधानाचा सन्मान केला जाईल, असे समितीच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.